एका मोठी बातमी आहे. दिल्ली विधानसभेसाठी आज मतदान होत आहे. दिल्लीमध्ये सत्तारूढ आम आदमी पक्षाविरोधात भाजप आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत पाहायला मिळते. दिल्लीतील सत्तर जागांसाठी आज मतदान होत आहे, तर सहाशे नव्याण्णव उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये कैद होणार आहे आणि आठ फेब्रुवारीला मतमोजणी पार पडणार आहे. तर राजधानी दिल्लीमध्ये एकूण एक कोटी छप्पन्न लाख मतदार आहेत. दरम्यान अरविंद केजरीवाल यांचा आप पक्ष हा सलग तिसऱ्यांदा सत्तेत येण्याचा येण्यासाठी प्रयत्नशील आहे. तर तिकडे भाजपने यंदा जोरदार प्रचार मोहीम राबवल्याचं दिसतंय. त्यामुळे दिल्लीमध्ये आता मतदार कुणाला कौल देणार याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. कारण दिल्ली ही देशाची राजधानी आहे, पण त्या ठिकाणी भाजपचं सत्ता स्थापन करण्याचा एक स्वप्न आहे, ते पूर्ण होणार का तेही बघावं लागेल. तर दिल्लीमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एक तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळालेली होती. इथं दहा वर्षांपूर्वी काँग्रेसची सत्ता होती आणि त्यामुळे काँग्रेस कमबॅक करणार की पुन्हा एकदा आप तिसऱ्यांदा इथं हॅट्रिक मारणार याविषयी उत्सुकता आहे की मग तिसरीकडे भाजपनं जो जोर लावलेला आहे दिल्ली काबीज करण्यासाठी, दिल्लीची विधानसभा काबीज करण्यासाठी, त्याच्यामध्ये भाजप यशस्वी होणार का ते बघावं लागेल. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्यासोबत जोडले जाणार आहेत थेट दिल्लीमधून. प्रशांत, काय सांगाल, दिल्ली देशाची राजधानी आणि तुम्ही आता सकाळची वेळ आहे, मला असं वाटतं की अजूनही इथं प्रदूषणाचं प्रमाण कमी झालेलं दिसत नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला खोकला येतोय आणि आज आहे मतदानाचा दिवस, कशा पद्धतीचं चित्र तुम्हाला दिसतंय?
मी सध्या लेडी इरविन स्कूलमध्ये आहे. इथेच अरविंद केजरीवाल जे आहे ते मतदान करणार आहे. समोर जे आहे मॉडेल मतदान केंद्र उभारण्यात आलेलं आहे. एक एक मतदार इथे येतोय आणि तो मतदान करतोय. साधारणतः अकरा वाजता अरविंद केजरीवाल हे मतदान करते अशा प्रकारची माहिती पुढे आली आहे. <coughs> महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती साधारणतः तेरा हजारापेक्षा जास्त मतदान केंद्र दिल्लीमध्ये उभारण्यात आलेलं आहे आणि एक कोटी बावन्न लाखापेक्षा जास्त मतदान होणार आहे. साधारणतः सहाशे सहासष्ट हे उमेदवार आहेत या संपूर्ण मतदान केंद्रावरती. जर बघितलं तर संपूर्ण दिल्ली विधानसभेसाठी सर्व तयारी केंद्रीय निवडणूक आयोगाने तयार केलेली आहे. स्टुडिओ.
निश्चितच प्रशांत, तुम्ही काळजी घ्या, कारण ज्या पद्धतीची बातम्या समोर येत आहेत त्यानुसार अजूनही दिल्लीमध्ये प्रदूषण कमी झालेलं दिसत नाहीये, त्यामुळे तो मुद्दा किती गाजतो आणि त्याचबरोबर इतर कोणकोणत्या मुद्द्यांवरून तिथले जे मतदार आहेत आपला कौल कोणाला देतात ते बघावं लागेल. दरम्यान याविषयीची अपडेट आपण घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिल्या या सविस्तर माहितीसाठी. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनीही मुख्यमंत्री फडणवीस यांची भेट घेतलेली आहे. त्यांच्या निवासस्थानी त्यांनी ही भेट घेतली आहे. या भेटीमध्ये कोणतीही राजकीय चर्चा झाली नसल्याचं भुजबळांनी सांगितलंय. येवल्यातील विकास कामांसह विविध विषयांवर चर्चा झाल्याची माहिती भुजबळांनी या भेटीनंतर दिली. माझे जिकडे गरज जिथे माझी गरज असते तिथे मी असतो आणि जिथे गरज नाही तिकडे मी जात नाही असंही यावेळी भुजबळ म्हणाले.
मुख्यमंत्र्यांना भेटायला आलो याचं कारण त्यांच्या इकडे गृह मंत्रालय सुद्धा आहे आणि आमच्या येवला पोलिसांना कवायत ग्राउंडला जे आहे भिंत टाकायच्या आहेत. येवला पोलीस स्टेशनच्या लोकां पोलिसांसाठी घरं पाहिजे आहेत आणि जादा पोलीस फोर्स पाहिजे आणि काही फायली जे आमच्या ज्या आहेत, उदाहरणार्थ आमच्या लासलगाव मार्केट कमिटीचे जे थोडंसं काम आहे, आमचं येवल्याचं एस गाववरून जे आम्हाला पाणी आणायचं आहे ती फाईल काही मुख्यमंत्र्यांच्या सह्यांसाठी पडून आहे. तर त्या संदर्भामध्ये आम्ही त्यांची त्यांच्याशी चर्चा केली. जिथे गरज असेल गरज नाही तिथे मी काही जात नाही.
पण तुम्ही अजूनही नाराज आहात का?
मी काल पण सांगितलं, आता किती नाराज आहे नाराज आहे की नाही त्याचा अजून ते थर्मामीटर का मिळालेलं नाही आहे.
यानंतर आणखी एक मोठी अपडेट आहे. मनोज जरांगे पाटील आज रुग्णालयातून सुट्टी घेऊन घरी जाणार आहेत. गेले दोन वर्ष ते घराबाहेर आंदोलनासाठी होते. आज मात्र सातव्या आंदोलनानंतर ते थेट घरी मुक्कामी जाणार आहेत. रुग्णालयातून सुट्टी घेतल्यानंतर ते आंतरवाली इथल्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतील आणि गावकऱ्यांशी संवाद साधल्यानंतर महाकाळ इथल्या आपल्या घरी जाणार आहेत. इथून पुढे ते आपलं आंदोलन पैठण फाटा इथं असलेल्या छत्रपती भवन इथूनच चालवणार असल्याची माहिती आहे. तर याआधीही कोपर्डी प्रकरणामध्ये त्यांनी शपथ घेऊन दोन वर्ष घराबाहेर ते राहिले होते. आणखी एक मोठी बातमी आहे. दिल्ली विधानसभेसाठी आज मतदान होत आहे. दिल्लीमध्ये सत्तारूढ आम आदमी पक्षाविरोधात भाजप आणि काँग्रेस अशी तिरंगी लढत पाहायला मिळते. दिल्लीतील सत्तर जागांसाठी आज मतदान होत आहे. तर सहाशे नव्याण्णव उमेदवारांचं भवितव्य ईव्हीएम मध्ये कैद होणार आहे आणि आठ फेब्रुवारीला मतमोजणी पार पडणार आहे. तर राजधानी दिल्लीमध्ये एकूण एक कोटी छप्पन्न लाख मतदार आहेत. दरम्यान अरविंद केजरीवाल यांचा आप पक्ष हा सलग तिसऱ्यांदा सत्तेत येण्याचा येण्यासाठी प्रयत्नशील आहे. तर तिकडे भाजपनं यंदा जोरदार प्रचार मोहीम राबवल्याचं दिसतंय. त्यामुळे दिल्लीमध्ये आता मतदार कोणाला कौल देणार याकडे अवघ्या देशाचं लक्ष लागलंय. कारण दिल्ली ही देशाची राजधानी आहे, पण त्या ठिकाणी भाजपचं सत्ता स्थापन करण्याचा एक स्वप्न आहे, ते पूर्ण होणार का तेही बघावं लागेल. तर दिल्लीमध्ये कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. एक तिरंगी लढत या ठिकाणी पाहायला मिळालेली होती. इथं दहा वर्षांपूर्वी काँग्रेसची सत्ता होती आणि त्यामुळे काँग्रेस कमबॅक करणार की पुन्हा एकदा आप तिसऱ्यांदा इथं हॅट्रिक मारणार याविषयी उत्सुकता आहे की मग तिसरीकडे भाजपनं जो जोर लावलेला आहे दिल्ली काबीज करण्यासाठी, दिल्लीची विधानसभा काबीज करण्यासाठी, त्याच्यामध्ये भाजप यशस्वी होणार का ते बघावं लागेल.
आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपले प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास हे आपल्यासोबत जोडले जाणार आहेत थेट दिल्लीमधून. प्रशांत, काय सांगाल? दिल्ली देशाची राजधानी आणि तुम्ही आता सकाळची वेळ आहे, मला असं वाटतं की अजूनही इथं प्रदूषणाचं प्रमाण कमी झालेलं दिसत नाहीये, त्याच्यामुळे तुम्हाला खोकला येतोय आणि आज आहे मतदानाचा दिवस, कशा पद्धतीचं चित्र तुम्हाला दिसतंय?
मी सध्या लेडी इरविन स्कूलमध्ये आहे. इथेच अरविंद केजरीवाल जे आहे ते मतदान करणार आहे. समोर जे आहे मॉडेल मतदान केंद्र उभारण्यात आलेलं आहे. एक एक मतदार इथे येतोय आणि तो मतदान करतोय. साधारणतः अकरा वाजता अरविंद केजरीवाल हे मतदान करते अशा प्रकारची माहिती पुढे आली आहे. <coughs> महत्वाचं म्हणजे जर बघितलं या सगळ्या पार्श्वभूमीवरती साधारणतः तेरा हजारापेक्षा जास्त मतदान केंद्र दिल्लीमध्ये उभारण्यात आलेलं आहे आणि एक कोटी बावन्न लाखापेक्षा जास्त मतदान होणार आहे. साधारणतः सहाशे सहासष्ट हे उमेदवार आहेत. या संपूर्ण मतदान केंद्रावरती जर बघितलं तर संपूर्ण दिल्ली विधानसभेसाठी सर्व तयारी केंद्रीय निवडणूक आयोगाने तयार केलेली आहे. स्टुडिओ.
निश्चितच प्रशांत, तुम्ही काळजी घ्या, कारण ज्या पद्धतीची बातम्या समोर येत आहेत त्यानुसार अजूनही दिल्लीमध्ये प्रदूषण कमी झालेलं दिसत नाहीये, त्यामुळे तो मुद्दा किती गाजतो आणि त्याचबरोबर इतर कोणकोणत्या मुद्द्यांवरून तिथले जे मतदार आहेत आपला कौल कोणाला देतात ते बघावं लागेल. दरम्यान याविषयीची अपडेट आपण घेत राहूया. धन्यवाद तुम्ही दिल्या या सविस्तर माहितीसाठी. आणखी एका मोठी बातमी आहे. महायुती सरकारनं राज्यातील जनतेवर एसटीची चौदा पूर्णांक पंच्याण्णव टक्के भाडेवाढ लादली होती. त्यानंतर आता स्कूल बसच्या दरवाढीची भेट दिली आहे. स्कूल बस ओनर्स असोसिएशननं स्कूल बसची अठरा टक्के भाडेवाढ करण्याचा निर्णय घेतलाय आणि येत्या एक एप्रिलपासून ही भाडेवाढ लागू होईल. याचाच अर्थ पुढचं जे शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जास्तीचं भाडे द्यावं लागणार आहे तुमच्या मुलांना शाळेमध्ये घेऊन जाणाऱ्या या बससाठी. तर लाडक्या भाच्यांचा बस प्रवास महागणार आहे, पालकांना त्यांचा मोठा आर्थिक भुर्दंड सोसावा लागेल. तर आरटीओनं वाढवलेला दंड, दुपटीनं वाढलेले पार्किंग शुल्क, बसमध्ये लावण्यात येणाऱ्या जीपीएस सिस्टीम, सीसीटीव्ही, अन्य सुरक्षेच्या उपकरणांचा वाढीव खर्च, त्याचबरोबर स्कूल बसचे ड्रायव्हर्स, महिला अटेंडंट आणि मुलांच्या सुरक्षेची काळजी घेणाऱ्या मॅनेजर्सचा वाढीव पगार अशी विविध कारणं देत भाडेवाढ करण्यात आली आहे. पाहूयात पुढची बातमी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्यावरून वाद निर्माण झाल्यानंतर आता अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी माफी मागितलेली आहे. त्यावरून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करण्याचा कोणताही हेतू नव्हता, तसा विचार कधीही मनात येणार नाही असं ते म्हणाले. तर आग्र्याहून सुटका करताना शिवाजी महाराजांनी लाच देऊन स्वतःची सुटका केली होती असं वक्तव्य राहुल सोलापूरकर यांनी केलं होतं. एका पॉडकास्टमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलं होतं. त्या मुलाखतीमध्ये बोलताना मी लाच हा शब्द वापरला होता, त्याविषयी दिलगिरी व्यक्त करतो असं राहुल सोलापूरकर म्हणाले. तर सामदाम दंडभेद या तत्वानुसार शिवाजी महाराजांनी काम केलं, त्याविषयी बोलताना महाराजांचा अपमान करण्याचा हेतू कुठेही नव्हता असं त्यांनी स्पष्ट केलं. दरम्यान त्यानंतर राज्यातील विविध संघटनांनी, इतिहास अभ्यासकांनी आणि राजकीय नेत्यांनी त्यांच्यावर टीका केलेली होती. त्यांचं हे वक्तव्य समोर आल्यानंतर टीकाकारांनी टीकेची झोड उठवल्यानंतर अखेर सोलापूरकर यांनी माफी मागितली आहे.
माझं असं प्रामाणिक सांगणं आहे, यातला कुठलाही हेतू माझा महाराजांचा एवढासा सुद्धा नखबर सुद्धा अपमान करण्याचा नाही. मी इतिहास रंजक कसा केला जातो यासाठी काय काय गोष्टी भरल्या जातात हे सांगण्याचा फक्त प्रयत्न करत होतो. पण हे बोलण्याच्या नादात लाच या शब्दामुळे जर शिवभक्त शिवप्रेमी नाराज झाले असतील तर मी मनपूर्वक दिलगिरी व्यक्त करतो. छत्रपती शिवरायांचं गुणगान गातच आयुष्यभर मी मोठा झालेलो आहे.
तर अभिनेते राहुल सोलापूरकर यांच्या घराबाहेरचा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे. शिवाजी महाराज यांच्याबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्यानंतर राहुल सोलापूरकर यांच्या विरोधात शिवप्रेमी आक्रमक झालेत. काल शिवप्रेमींनी पुण्यातील शिवप्रेमींनी आंदोलन केलं होतं. यानंतर राहुल सोलापूरकर यांनी आपल्या वक्तव्याबद्दल दिलगिरी व्यक्त केलेली आहे. या पार्श्वभूमीवर घराबाहेर कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर विधान केल्यानंतर राहुल सोलापूरकर चांगलेच अडचणीत आलेले पाहायला मिळत आहेत. राहुल सोलापूरकर यांच्या पुण्याच्या घराबाहेर आता पुणे पोलिसांनी मोठा बंदोबस्त जो आहे तो वाढवलेला पाहायला मिळतोय. खरं तर कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पुणे पोलिसांकडून मोठी काळजी या सगळ्या परिसरात घेतली गेलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर विधान केल्यानंतर राज्यभर शिवप्रेमी जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळतात. काल पुण्यात अनेक ठिकाणी त्यांच्या विरोधात आंदोलन देखील करण्यात आली. भांडारकर इन्स्टिट्यूटच्या आतमध्ये जात शिवप्रेमींनी आंदोलन केलं होतं. तर रात्री त्यांच्या कोथरूड येथील निवासस्थानाच्या बाहेर खरं तर शिवप्रेमींनी मोठं आंदोलन जे आहे ते केलं होतं. काल रात्री उशिरा राहुल सोलापूरकर यांच्याकडून या विधानाबद्दल दिलगिरी देखील व्यक्त करण्यात आलेली आहे. पण तरी देखील शिवप्रेमी मात्र काही प्रमाणात मोठे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर या सगळ्या परिसरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी खरं तर हा पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांकडून या सगळ्याची काळजी घेतली जाते. गाड्या ज्या आहेत त्या आपण पाहू शकतोय. मोठी पोलीस व्हॅन जी आहे ती इथं तैनात करण्यात आलेली आहे आणि आता पोलीस बंदोबस्त जो आहे तो आता या सगळ्या परिसरात वाढवण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या प्रकरणी शिवप्रेमी नेमकी आता पुढची ॲक्शन काय घेतात किंवा पुन्हा एकदा आंदोलन पुण्यामध्ये होतं का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पण त्या पार्श्वभूमीवर आता सोलापूरकर यांच्या निवासस्थानाबाहेर पुणे पोलिसांचा बंदोबस्त मात्र वाढवण्यात आला आहे. कॅमेरा पर्सन सचिन हंचाटेसह अभिजित पोते, news eighteen lokmat, Pune.